CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
स्थानिक उमेदवारालाच उमेदवारी द्यावी, शिवसेना भगवा सप्ताह मेळाव्यात उमटला सूर. मेहकर लोणार विधानसभेला स्थानिक उमेदवारालाच उमेदवारी मिळावी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भगवा सप्ताहानिमित्त मेळाव्यात पदाधिकाऱ्यांचा उमटला सूर. शिवसेना भवन येथे भगवा सप्ताहानिमित्त जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचरे आयोजित शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांच्या मेळाव्यात कार्यक्रमाचे अध्यक्ष विजयभाऊ मोरे, कृषी उत्पन्न बाजार समिती यांनी आपल्या भाषणात विद्यमान आमदारवर कडाडून टीका केली. भाड्याच्या घरात राहणारा आज चारशे कोटींचा मालक झालाय. गुत्तेदार व सर्वसामान्यांचे मुंडके मोडून हे मोठे झाले. त्याचबरोबर अशात मुंबई पुणेवाल्यांचे नाव उमेदवारीसाठी दबक्या आवाजाने ऐकायला येत आहे. परंतु आपल्याला आपल्या मतदारसंघातील निष्ठावंत शिवसैनिकालाच तिकीट देण्याविषयीचा आग्रह धरून त्यास निवडणू निवडून आणण्याचं प्रण करणे, असेही ते म्हणाले. प्रमुख उपस्थितीत भाषणात शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, तालुका उपप्रमुख परमेश्वर दहातोंडे यांनीही मेळाव्यात मार्गदर्शन करून मेहकर विधानसभा मतदारसंघातील निष्ठावंत व गद्दारीनंतर संघटन ताकदीने पुनर्बांधणी करणाऱ्या गोपालभाऊ बचरे यांनाच उमेदवारी देण्यात यावी. आयात केलेला उमेदवार शिवसैनिक मान्य करणार नाही, ही मागणी पक्षप्रमुखाकडे करून व पक्षप्रमुख मान्य करतील हा विश्वास दर्शवण्यात आला. या मेळाव्यास महाविकास आघाडीचे ज्ञानेश्वर चिबडे मामा, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख श्रीकांत नागरे, शहर उपप्रमुख लुकमान कुरेशी, शहर संघटक तानाजी मापारी, विभाग प्रमुख राजभाऊ बुधवंत, अल्पसंख्याक शहर प्रमुख इक्बाल कुरेशी, युवा तालुका प्रमुख अमोल सुटे, महिला उपजिल्हा संघटिका संजीवनी वाघ, तालुका संघटिका पार्वतीताई सुटे, शहर संघटिका शालिनीताई मोरे, तानाजी अंभोरे, अशोक सरदार आदींची मंचावर उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन युवासेना तालुका प्रमुख जीवन घायाळ यांनी केले, तर आभार युवासेना शहर प्रमुख श्रीकांत मादनकर यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.